पाहुणे मंडळींना नमस्कार. तुम्ही बघा, बऱ्याच गावलं लग्न होतात आणि लग्नाला लांब लांबून लोक येतात. पाहुणे रावणे सोयरे दायरे मित्र कंपनी राजकारणातले लोक खूप येतात आणि त्या ठिकाणी नवरदेव नवरी राहते बाजूला. काय चाललंय काय नाही चाललंय याचं कोणाला ध्यान राहत नाही. ध्यान फक्त एकच राहतं आहे, अमक्या गावचा अमका माणूस आला त्याला शाल श्रीफळ, तो आला त्याला शाल श्रीफळ. स्वागताचा कार्यक्रम चालू होतो आणि स्वागताच्या कार्यक्रमामध्ये पाहुणे रावणे कंटाळून गावाकडं पळू पळू जातात. त्यांना माहिती आहे आता हे लग्न 8-9 वाजेपर्यंत लागतंय, म्हणून लांबून येणाऱ्या मोटरसायकलवाल्या लोकांना, काही एसटीवाल्या लोकांना जायची परत सुविधा नसती आणि मग असे पाहुणे रावणे पळू पळू जातात. ही योजना कशामुळं की ही योजना स्वागताची निघली म्हणतात. याचा स्वागत त्याचा स्वागत म्हणजे तेच प्रमुख पाहुणे आहेत का? आलेल्यांना स्वागत करायचं म्हणजे तेच प्रमुख पाहुणे आहेत का? बाकीचे सोयरेधारे प्रमुख पाहुणे नाहीत का? त्यांना काही किंमत नाही का? त्यांना आपलं तुच्छ समजायचं आणि जो लीडर आहे त्याला मोठं समजायचं. त्यांना काही तुमच्या लग्नात काही दिलं का? इथं स्वागत केल्याच्यानंतर शाल श्रीफळाचे पैसे तरी दिलेले असतात का? याला एक शाल आणि नारळ, नारळ 20 रुपयाचं, शाल असते 60, 70, 100 रुपयाची शाळ. हां, 150 रुपये तुम्ही त्यांनी खर्च केला आणि 150 रुपयाचं काय दिले असते तुम्हाला त्यांना? काहीच नाही. म्हणून हे स्वागत समारंभाचा कार्यक्रम आहे तो बंद करा. स्वतःचं नाव खराब करू नका. याचं स्वागत त्याचं स्वागत कोणाचं स्वागत करण्यातच ते लग्न जातं आहे. म्हणून स्वागतही करण्याचा कार्यक्रम ह्यो बंद ठेवा. कोणाचं स्वागत तिथं कोणाचं स्वागत असतं, जे स्वागत असतं, जे चालू असतं, जे चालू असतं, जे नावं संपत नाही. अरे त्याच्यापेक्षा गेटवर जो पाहुणा लग्न लावायला आतमध्ये आला, लगेच रुमाल टाकायचा आणि टोपी घालायची, लगेच रुमाल टाकायचा, लगेच टोपी घालायची. कोणी असो, जाती भेद बघायचा नाही. ह्यो पाहुणा आहे, ह्यो लीडर आहे, ह्यो सोयरा आहे, ह्यो मोठा साहेब, ह्यो अमका आहे, ह्यो डमका आहे, काहीच बघायचं नाही. गेटमधून आत चालला की पाहुणा दिसला की टावेल टोपी, पाहुणा दिसला टावेल टोपी, पाहुणा दिसला टावेल टोपी, असं घालायचं प्रत्येकाला. गावातल्याला काही एवढं आवश्यकता नाही, पण गावातला मेन कार्यकर्ता असतो, सरपंच असतो, गावातला एखादा पंचायत समितीचा सदस्य असतो, असा एखादा गावातला जर साहेब असेल तर त्यालाही टावेल टोपी द्या. गावातल्या सगळ्या लोकांना टावेल टोपी द्यायचं काम नसतं आहे. आणि सर्व लोक बसल्याचाच आणि फक्त माईकमध्ये सर्वांचं स्वागत आम्ही केलेलं आहे. आता लग्नाला सुरुवात होत आहे, मंगलाष्टकाला सुरुवात होते असं म्हणा. याच्यामध्ये तुमची शोभा येते, चांगलं वाटतंय. नाही तर मग तो कार्यक्रम लांबतो, काही पाहुणे निघून जातात, जवळचे जातात आणि लांब गेल्यावर मग म्हणतात काय थर्ड क्लास कार्यक्रम आहे. खातात पितात पण मग काय म्हणतात, थर्ड क्लास कार्यक्रम आहे, वेळ घातला कार्यक्रम आपण, इतका कुठं वेळ असतो का, इतका कुठं वेळ असतो का, असं होतं आहे.
त्या लग्नामध्ये परत एक असं चालू आहे की कोणत्याही प्रकारचे आहेर घेतल्या जाणार नाही, कोणत्या प्रकारचे कोणतं स्वीकारलं जाणार नाही. आणि गप्पा गप्प पैसे घेणं चालू आहेत, आहेर घेणं चालू आहेत. हां, अरे आहेर द्या तुम्ही, पण नवरीच्या बापाला तितकं त्याची काहीतरी हातभार लागतो ना तो. पहिली होती पद्धत आहेर 1 रुपया द्यायची, 2 रुपये द्यायची, आता ती बंद झाली. आता 100 रुपयाशिवाय कोणी देत नाही. मग नवरीच्या बापाच्या खिशातले पैसे गेलेले असतात, त्याच्या बापाला थोडीशी मदत होती, मंडपावाल्याची कुठशी देणं होतं आहे, इतकी कुठं सगळंच हे व्हायला लागलं म्हणा. हां, नाही तर मग काहीतरी आणा, नवरीला आणा, काहीतरी करा ना, गोरगरिबाला थोडंसं हातभार लावला पाहिजेत. अशा प्रकारचा कार्यक्रम पाहिजे. मित्र हो, तुम्हाला या कार्यक्रमात कसं वाटलं असेल, तुमच्या गावात असे कार्यक्रम होतात, असे कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटलं असेल त्याबद्दल सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि हो, हे व्हिडिओ जाऊ द्या, हा व्हिडिओ का जाऊ द्या की कार्यक्रमात लग्न शुभविवाहाच्या कार्यक्रमामध्ये पाहुण्या रावण्याचं स्वागत त्याच्यात बरबादी करू नका, याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, याच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायचं विसरू नका, कमेंट करण्याचं विसरू नका, तुमच्या मोबाईलमधल्या ग्रुपमध्ये जरूर टाका, जरूर टाका. आणि पटलं तर घ्या हे चॅनल बघण्याचं मात्र विसरू नका.